लय म्हणजे लय ख- खतरनाक झाले मित्रांनो. मला एवढं टेन्शन आलं तुम्हाला सांगतो. लय म्हणजे मला वाईटही वाटत आहे, बट राग लय आलाय. उतर उतर रे उतर, त्याला खाली उतरते ना तेव्हा तू तिथं अजून चाललाय चाललाय. आम्ही आयुष्यात कधी एवढं पाणी पिलो नाही पहिल्यांदा. नागपूर स्टेशनला येऊन उभं राहिलं नाही. स्टेशन कोणतं विचार काय वा मित्रांनो, हे बाना इथं ब्रिज पाहिला काय बा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर विषय असा आहे का आम्ही आता नागपूरमध्ये, तुम्ही पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असं आम्ही नागपूरला येईल. तर आम्ही नागपूरच्या स्टेशनवर आहे आता. तर आता वाजले दीड आणि मी दीड वाजता ब्लॉग शूट करतोय. आम्ही आता जेवढं तिथं पोहोचलोय, आता याच्यानंतर कुठेतरी झोपायचं काहीतरी व्यवस्था बघावं लागणार आम्हाला. हॉटेलची रूम तर काय बघू शकत नाही, कारण आमचं एवढं बजेट नाही. त्याच्यामुळं मग आम्ही आता इथंच कुठंतरी बघणार आहे. स्टेशनचं वगैरे राहते तिथं झोपायचं, पण ते कुठं आहे काय माहिती आता नेमकं. स्टेशन लय मोठं आहे यार. आणि या स्टेशनला पायऱ्या कशा माहिती का, डायरेक्ट असे फ्लाईटच्या बाहेर, म्हणजे असं चालायच्या बाहेर नाही, डायरेक्ट असं बसून जायच्या बाहेर आहे. पांडुला यायला आवडले बाहेर, तो म्हणतो होता पहिल्यांदा तिकडे चल. परत मित्रांनो आपल्याला दहा वाजता ना रिपोर्टिंग टायमिंग आहे. दीड पावणे दोन वाजले ना, तर मग थोडीशी झोप पण होईल, थोडंसं रेस्ट पण होईल, शरीराला पण बेस्ट वाटेल, जरा बरं वाटेल. कारण लय म्हणजे लय खतरनाक थकलोय आम्ही. जसं निघलोय तसं डायरेक्ट उभंच आहे मित्रांनो. पाच दहा मिनिटं फक्त बसलो होतो, म्हणजे जागा भेटली होती आम्हाला. तुम्ही बघितलंच काय काय झालंय, कसं कसं झालंय. पुढे जाऊन बघितलं असतं ना आधी. आता पहिल्यांदा याला याच्यावर जायचं जायचंच का याच्यावर, तिकडून उतरायचं दुसरीकडून मग नाही वय पडलो होतो. अरे मी उभं राहिलो का, हे सरकलं होतं राव, मी पण पडलो होतो माहिती का. भांडा सवय नसते लय अवघड कठीण आहे यार. अरे इकडे सगळे जाळ्या जाळ्याची, पांडू कुठं जायचं, खाली जाऊन पाहून वर काहीच नाही राव. मामा वाटलं वर असं, वर काही नाही. आता पायऱ्याने उतरावं लागलं माहिती का. मित्रांनो हे बाना इथं ब्रिज पाहिला काय बा, भारी दिसते. नागपूर स्टेशनला येऊन उभं राहिलं नाही. स्टेशन कोणतं विचार काय वा. तिथे भरपूर काही गोष्टी पाडून बघून पण ठेवलंय स्टेटस मध्ये. आता हे सगळं काय उद्या दाखवतो तुम्हाला. इंस्टाग्रामचे वगैरे व्हिडिओ वगैरे येता येता सारं बघून ठेवले त्यांनी. आम्हाला झोपायची जागा बघायची होती, पण विषय असा आहे का आता सध्या आहे ना कुठं जागा बघायला ना, म्हणून आम्ही इथं बसून राहिलो. आता दोन वाजलेच आहे, म्हणलं मग थोडा वेळ बसूनच राहावा. सकाळ झाल्यानंतर मग तिकडे गेल्यानंतर आहे ना मग बघू कुठं काहीतरी. इथंच थोडासा रेस्ट करू जरा थोडा वेळ. आणि मला ज्या डेस्टिनेशनला जायचंय का, म्हणजे ज्या ठिकाणी जायचंय का, तिथून फक्त दोन ते तीन किलोमीटर आहे फक्त. मित्रांनो हा पूल पाहिला का? बा फार जवळ आलोय आम्ही आता पुलापाशी. काय खतरनाक सीन पाहिला ना, काय कसं बनवलंय अरे. हा गडी पाहिला का, मस्त पैकी पसरलाय. चहा बी घ्यावा का पांड्या? इथं चहा नाही यार मित्रांनो, चहा बघावा लागेल, बघू सकाळी जाऊ दे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आमची सकाळ झाली आता साडेसहा वाजले आणि आम्ही आता इकडं तिकडं फिरू राहिलो, बघू राहिलो बाहेर एक्झिट जाण्याचा मार्ग कोणता आहे. आता साडेसहा वाजले, आता मला दहा वाजता रिपोर्टिंग टाईम आहे अजून, म्हणजे अजून वेळ आहे. बट ते आधी ना नाश्ता वगैरे करू काहीतरी. वॉशरूमला जायचं, वॉशरूम कुठे काय माहिती आता. आम्ही थोडा वेळ जरा आराम केल्यानंतर जरा बरं वाटलंय आता. पाय वगैरे लय दुखत होते ना, उभे होतो ना त्याच्यामुळे. हे भारी आहे यार, मस्त आहे, उभं राहायचं फक्त, भारी जाते. आलो काय वर, आलो वर आलो मित्रांनो. चला आता बाहेरचा मार्ग धरू. ए, काय काय होत होतं रे?
खाली यायला का वर जाते घेऊन.
पांडा चालत ते खाली, चालत आहे खाली, तिथून कुठं खाली येत असतं घरी.
मी तर यायला पाहिजे ना खाली, ते मला परत वर नाही यायचं.
कस काय कस काय येईन खाली? हा इकडे एक्झिट प्लॅटफॉर्म वन. इथं लोक झोपिले यार. आम्हाला चार्जिंग लावायचं आहे मोबाईल, त्याच्यामुळे इथं आलोय. चार्जिंगला वगैरे लावून देऊ ना यार, मोबाईल चार्जिंग नाही भाई शॉकटी. आम्ही आता तिकडे निघलोय ग्राउंडकडं. इकडे रिक्षा लागेल आहे पण इथून जाते का नाही काय नाही विचारावं लागेल रिक्षावाल्याला. चला हो मित्रांनो, आमची सवारी भेटली आम्हाला. शंभर रुपयात सवारी नाही ऐकती कोणी यार, शेवटी शंभर रुपये घेतले. आम्हाला तर दोघात होतं पाय पाय जायचं, माहित नाही, नाही तर पाय पायच गेलो असतो राव आम्ही. मित्रांनो पोहोचलोय आम्ही इथं, पण एवढी गर्दी ना इथं, भयानक गर्दी यार. हे बा ना काय खतरनाक गर्दी बाबा. आता एक लॉट गेला आतमध्ये आठ वाजताचा, आता हा दहा वाजताचा एक जाईन. अख्खा हा सिव्हिल एरिया आहे बरं का, हा सगळा सगळा टोटल एरिया लय खास आहे यार, काही म्हणा.
टीव्हीला नाही काय?
सिव्हिलियन म्हणजे जे गव्हर्नमेंट सर्वंट वाले का ते, त्याला म्हणतात सिव्हिलियन एरिया.
हम्म.
पब्लिक लय यार मित्रांनो, काय होईन तो भाऊ. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं म्हणजे टेन्शन नाही राहणार, त्याच्यातच काय होते काय नाही काय नाही. आता रोड पण लय खास यार मित्रांनो. मित्रांनो पोपट पाहिला की या बाय, या बाय, इथं मोकर पोपट होते, पांडू गेला पुढं म्हणून ते उडून गेले, एक राहिला या बाय, किती भारी खातोय. चला मित्रांनो, आम्ही मस्त पैकी ना चहा वगैरे पिऊन आलोय. आता कुठेतरी बसू आता आणि काहीतरी खाऊ आता. म्हणजे डबा वगैरे आणला ना तो खराब होऊन जाईल, तो खाल्ला ना म्हणजे आता मग तो खराब नाही होऊन जाणार. हे बसायचं की इथंच इकडे बसतो ना कुठेतरी, मग कुठं बसतो तुला काय भाई ऑर्डर भेटेल ना की ए बसलो भाऊ एकदा मित्रांनो जेवायला. इथं मस्त पैकी जागा आहे इथं, मग गाडी बिडी आहे आमची ना, त्याच्यामुळे बसलो इथं गाडीच्या पुढं.
फोनचं ऑप्शन गेलं कुठं?
जेवायला आहे ना शेंगदाण्याची चटणी, त्याच्यानंतर खुरासणी चटणी, चपाती.
गेलं कुठं?
मी बोरायला फोन लावून राहिला बरं का हो, आता उचले तो का.
माप
हे पण विषय असा आहे का तो शाळेत गेला असेल.
मापड
फायनली जेवण वगैरे झालंय मस्त पैकी आणि आता साडेनऊ वाजले. आता आतमध्ये जायची वेळ झाली आमची, जरा जरा अर्धा तासाने आतमध्ये जायचे, त्याच्यामुळे आता तिकडे चाललोय. बरं मी मी आता जाऊन येतो, तू बाहेर थांब बरं का, इथंच जाऊ नको कुठे, येस थांब.
हॅलो बरं, मी जाणार आहे, मी जाणार आहे.
हा कुठं
कुठं जाईन? मला वाटतं आम्ही थांबणार.
मग जा कुठे पण. फायनली मित्रांनो पावणे एक वाजलाय अँड मी आतून बाहेर आलोय. लय म्हणजे लय ख- खतरनाक झाले मित्रांनो, मला एवढं टेन्शन आलं तुम्हाला सांगतो. लय म्हणजे मला वाईटही वाटत आहे बट राग लय आलाय. विषय असा आहे का मित्रांनो, आपलं वजन आहे जे आ- माणसाचं वजन आहे किलो किलोग्रॅम म्हणजे आपण ते वाढू शकतो, कालांतराने ते वाढू शकतो. हा ठीक आहे, हाईट नाही वाढू शकत किंवा मग अं, छाती पण वाढू शकते माणसाची, छाती पण वाढू शकते, व्यायाम करून छाती पण वाढू शकतो, पण वजनही वाढू शकतो ना. वजन काय एवढे यार, एक किलोवरून मला काढून दिलं त्यांनी घरी जा म्हणे. ते शिवाय मग डबल नाही यायचं शेट, जाऊन द्या. पहिल्यांदा वजन केलं बरं का, पहिलं वजन केलं त्रेपन्न किलो भरलं, न- नाही त्रेपन्न किलो नाही, बावन्न किलो आठशे काहीतरी भरलं. आणि त्याच्यानंतर मग परत वजन के- खाऊ खायला लावलं मला. मग पांडूला मी केळं आणायला लावली, बाटली आणायला लावली पाण्याची. आम्ही आयुष्यात कधी एवढं पाणी पिलो नाही, पहिल्यांदा दीड लिटर पाणी पिलोय आणि नऊ केळं खाली.
अजून एक लिटर बसायला होतं.
हा नाही अजून दोन केळं उरेलच आहे. मला एका जणाने दोन केळं दिले म्हणजे हे काय, अरे मला नको.
तू आता म्हणलं मला केळं जर दिले <laughs> नको वाटत आहे आता, जाऊ दे आता, बाद झालं. माझ्या डोक्याला बोर झालं, मला बोलूशी वाटत नाही, काहीच नाही. आम्ही चाललोय पाय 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 आता रेल्वे स्टेशनकडे, गाडी बघू आणि निघू यार. आता पांडू तर चाललंय दीक्षाभूमीला जायचंय, बट काय होतं बघू आता. किती इथून किती काही लांब बघावं लागेल. ही गाडी लय भारी मित्रांनो बरं का, इलेक्ट्रिक गाडी. लय लांबवर वाटू राहिले का मग काय नाही, पाय दुखायला लागले फार आता. विचारत विचारत आलोय आम्ही. शर्ट पाहायला आलोय मित्रांनो, हे लय भारी भारी दिसतंय राव, मस्त.
ए, येडी आहे.
काय जाय दिसतात भारी भारी, पण मला काय आवडा ना भाऊ.
कोणता
हाय चांगले तर घेऊन नाही तर राहिलं. शर्ट काय पसंत झाले नाही आम्हाला. चाललोय आता परत स्टेशनकडे. वळायचं कुठून आता मला हे कळा ना. इकडं दिसतंय सारं, इकडे एक रस्ता आहे, इकडे एक रस्ता आहे. कुठं जायचं रे? रिक्षावाल्यांना विचारतो ना. स्टेशन का कुठं कुठून जायचं स्टेशन? रेल्वे स्टेशनला नाही चाललो डायरेक्ट, आता दीक्षाभूमी करू आणि मग परत रेल्वे स्टेशनला येऊ. पोहोचलोय आम्ही मस्तपैकी इथं दीक्षाभूमीला. आमच्या पुढे दीक्षाभूमी इकडे तुम्हाला दाखवतो आता. हा हा काय दिसतो राव, I I I I मस्त दिसतंय. आज गर्दी नाही आहे पण एवढी आहे ना मित्रांनो, तुम्ही बघितलं बघून घ्या. आपली एंट्री झाली पहिल्यांदा. या इथं हे बघून घ्या, the constitution of India. हे काय आहे ना ओळखा हा, कसं कसं आहे वाचून घ्या तुम्ही हे. आणि इकडं दीक्षाभूमी. चप्पल इकडे काढायची वाटतं, पैसे घेता काय ठेवायचे? चप्पल वगैरे ठेवली आता, बोलणे खाऊन चप्पल ठेवली. इकडे चला इकडे चला चाललंय त्यांचं. आतमध्ये एंट्री करून येऊ आधी, आतमध्ये दाखवू तुम्हाला. बुट तिकडे ठेवले, बॅग आहे इथं. फक्त रिकामं जायचंय वाटतं खाली. काय सुकून आहे या याचं पूर्ण स्ट्रक्चर आहे. ते गोड दिसतं मस्त. तिथं हे एक स्ट्रक्चर आहे. त्याच्यानंतर इथं गौतम बुद्धाची मूर्ती, दोन मूर्ती आहे यार गौतम बुद्धाच्या, भारी दिसतंय मस्त. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. हे पहा काय मित्रांनो, तुम्ही वाचून बघा, फोटोला अलाउड नाही. बाबासाहेबांनी काय काय केलं ना मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी काय काय केले बघा. हे बघा, हे वाचा, त्याच्यानंतर हे एक वाचा, त्याच्यानंतर हे एक वाचा, चूज करून वाचा मित्रांनो तुम्ही, कारण आपण आता फक्त दाखवतोय तुम्हाला काय काय केलंय वाचा बाबासाहेबांनी, म्हणजे कळल बाबासाहेबांचं चरित्र कसं आहे. इथं इकडं इकडं हे, त्याच्यानंतर हे हे पण वाचा. हे हे बघा. त्याच्यानंतर संविधान निर्माण मसुरी में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर और साहेब, हे एक प्यूज करून वाचू शकता तुम्ही, कारण आपण एवढं नाही डिटेलमध्ये नाही दाखवू शकत ना, कारण इथं फोटो काढायला अलाउड नाही मित्रांनो, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे. बट तरी मी काढू राहिलो लपून छपून, कारण मला तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी फोटो काढतो. त्याच्यानंतर हे एक वाचा, नागसेन का वन हे वाचा. एकोणीसशे पन्नासमध्ये काय झालं ते वाचा. दिल्ली का अशोक बुद्ध विहार में काय काय झालं ते वाचा. किसान और मजदूरों का अभियान वादन स्वीकार करते हुए ते वाचा. धम्म दीक्षा के समय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर और माई साहेब ते वाचा. एकोणीसशे छप्पनमध्ये काय झालं चौदा दहाला ते वाचा. हे काय अशोक स्तंभ आहे का? अशोक स्तंभ आहे वाटतं हा. बापरे, हे तर लई मोठं आहे बरं. हां, मग गोली व्हिडिओमध्ये नाही दिसत, पण याच्यातले कसं वेगळं दिसते असं वाटत काय आहे असं. हे भंतीजी इथं हे करतात ना, ध्यानस्थ होतात त्यांच्यासाठी, हे भंतीजीसाठी. भारी रे, कसं बनवलं असं यार मित्रांनो, लय उंच आहे यार,
बांध कसं असं नाही अजून बांधायला कसं जमलं असं.
कसं बांधलं असं मी तेच म्हणतो. चला मित्रांनो, आता इकडे तर फिरलोय, आता बाहेरचं परिसर फिरू थोडा. इकडे बघून येऊ जरा, इकडे साईडला हे पाणी वगैरे चालू नाही यार, नाही तर चालू असले लय भारी राहते. इकडनं एक एंट्री गेट आहे मित्रांनो हे या साईडकडून. चला आता I hope तुम्हाला आवडला असेल इथला एरिया वगैरे, दीक्षाभूमी आवडली असेल. मस्त एकदम छान, मला तरी आवडले, लय मजा येते, भारी वाटत इथं, थंडगार वातावरण, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येते, एकदम भारी. आपली बॅग जवळ आले. इथं पण मूर्ती आहे मित्रांनो, बाबासाहेबाची मूर्ती आहे, गौतम बुद्धाची मूर्ती आहे. आता हे कधीच असा विचार करा तुम्ही, जेव्हा गौतम बुद्ध होते त्यावेळेसचं झाड आहे, म्हणजे तेव्हापासून आत्तापर्यंत झाड आहे. त्यावेळेस इथं ध्यानस्थ व्हायचे गौतम बुद्ध पिंपळाच्या झाडाखाली, आतापर्यंत म्हणल्यावर विचार करा ना. आणि सगळं मोठं आहे, पाहिलं का किती मोठं आहे. हे पिंपळाचं झाड तुम्ही बघितलं, आवडलं असेल तुम्हाला. चला आता इथं एक दोन फोटो काढले आणि आता इकडे एक दोन फोटो काढू, त्याच्यानंतर मग लगेच निघू रेल्वे स्टेशनला जायचं, स्टेशनवर गाडी वगैरे बघू कधी आहे आणि मग गाडीमध्ये बसू. आता सीट वगैरे भेटत का नाही काय माहिती यार मित्रांनो, पुन्हा एकदा बघून घ्या मित्रांनो कसं आहे काय. चला निघलो फायनली इथून, बाय बाय दीक्षाभूमी. फायनली मित्रांनो साडेतीन वाजले आणि इथं पोहोचलोय रेल्वे स्टेशनला. अजून आम्हाला तिकीट पण काढायचं आहे यार, तीन पंचावन्न ट्रेन येणार आहे, म्हणजे आता वाजले साडेतीन, फक्त वीस ते पंचवीस मिनिटामध्ये ट्रेन येणार, त्याच्यामुळे पटकन जावं लागणार आतमध्ये. हे पाहिलं का आपल्या भारताचे पंतप्रधान आणि रोबोट, हे काय रे, डिजिटल इंडिया आहे. तिकीट वगैरे काढले अँड आता गाडी थोडीशी लेट झाली आमची, सहा वाजता आहे डायरेक्ट गाडी आम्हाला आता.
मित्रांनो, आम्ही चुकीच्या ठिकाणी आलोय, आम्ही मेट्रोच्या याच्यात आलोय, बरं परत खाली चाललोय आता. मित्रांनो, तुम्हाला एक दाखवू का मी किती भारी एक ये बा ये बाय संत्री व्हायला का असं का बरं आहे माहिती का? नागपूरमध्ये सगळ्यात जास्त संत्री पिकतात म्हणून. पोहोचलो बा मित्रांनो आमच्या प्लॅटफॉर्मवर. आता इथून ट्रेन लागा ना आम्हाला, इथून इथून डायरेक्ट श्रीरामपूर बेलापूर. तरी आम्हाला चार पाच सहा वाजणार आहे, कारण लेट ट्रेन झाली आमची, त्याच्यामुळे चार पाच सहा वाजणार आहे आम्हाला. सहा वाजले आणि आमची ट्रेन तीन नंबरला येणार होती, बट आठ नंबरला आली, त्याच्यामुळे आम्ही आठ नंबरला इकडे आलो पळत पळत पळत. आता पाच सहा मिनिटात इकडे येणार आहे ट्रेन. विषय असा आहे की माझ्या मोबाईल चार्जिंग संपली, आता चार टक्के राहिली, त्याच्यामुळं मोबाईल स्विच ऑफ होणार नाही. ट्रेनमध्ये जर जागा जर बॅटरी लावायला तर ठीक आहे. ब्लॉग कसा शूट करायचा आता मला असा पंचायत पडली आता. आता उभं राहूनच जावं लागणार आहे, कारण आपल्याला सीट नाही, त्याच्यामुळे उभं राहूनच जावं लागणार आहे. बघू आता किती वाजता पोहोचते किती वाजता नाही. ऑलरेडी उशीर झाला आहे त्याला. उतर उतर रे उतर, अरे खाली ये. अरे उतर रे वाटा वाटा वांडर लवकर रे. पांडुरंग एक्सलेटर बसवले, त्याला म्हणलं जाऊ नको, ते इथं बसलाय, त्याला खाली उतरते ना तेव्हा. अरे तू तिथं अजून चाललाय चाललाय. ए नाही नाही इकडे ना लवकर, अरे हाती पळ लवकर जरा पटापटा ये. नाही.